पारू मालिका आजच्या भागामध्ये काय झालं ते आपण पाहणार आहोत. मन पारू आणि आदित्यच्या हातामध्ये हात देतात आणि मंगलाष्टिका सुरू करतात. अंतरपाटही धरला जातो आणि पारूच्या लक्षात येतं की सावित्री आत्याने सांगितलेलं असतं की लग्न चालू असताना डोळ्यांची पाहण्याची गडबड. तर मग पारू थोडीशी पायवरती करून आदित्यला पाहत असते आणि आदित्यही तिला पाहत असतो आणि मंगलाष्टिका सुरू होतात. मंगलाष्टिका पूर्ण होतात आणि अक्षताचा वर्षाव तिच्यावर होतो आणि नंतर ब्राह्मण सांगतात की आता हार घाला म्हणून. तर आदित्य पारूला हार घालतो, पण पारू आदित्यला हारच घालत नाही. 2-3 मिनटं ती तशीच थांबलेली असते. तिला पारू आत्याने सावित्री आत्याने सांगितलेलं असतं की ज्यावेळेस तुमचं लग्न होत असेल त्या टायमिंगला तुला असं वाटेल की सगळं जग थांबले आणि फक्त तुम्ही हे करतायत. ती त्याच विचारामध्ये असते. मग आदित्य पारू हार घालणं असं म्हणतो आणि तरीही पारूचं लक्षच जात नाही. मग तो सगळेच इकडे प्रीतम वगैरे डायरेक्टर वगैरे सगळेच म्हणत असतात का घालत नाही, शूट थांबते शूट थांबते म्हणून. तेवढ्यात आदित्य खाली बसतो आणि मग पारू म्हणतो, पारू बघते त्याच्याकडे आणि हार घालते आणि म्हणते आता खरं झालं की खोटं काही माहीत नाही आहे मला. इथे सीन चेंज झालेला असतो. ती कुलदेवतेच्या दर्शनासाठी गेलेला असतो. तो देवीला हार घालतो आणि नारळही ठेवतो आणि बाहेर आल्यानंतर तिथे एक ब्राह्मण बसलेले असतात, त्यांच्या पाया पडतो आणि मग ते ब्राह्मण म्हणतात तू तो मारुती, मी बाहेर गावात असतो, हा विसरला नाही येणार आहे गावाला? तो म्हणतो नाही. मग तो बोलतो की ना माझ्या मुलीचं लग्न जमलेलं आहे, तिची पत्रिका बघून घेतली असते, डोळ्याखालून घातली असते तर खूप छान झालं असतं. मग ते ब्राह्मण म्हणतात हो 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 द्या ना. मग पत्रिका देतात आणि म्हणतात की पत्रिका तर खूप छान आहे पण नवग्रहाचा दोष आहे, तो करून घ्यावा लागेल. मग मारुती म्हणतो की नाही, तिची पूजा तर झालेली आहे. मग तुझ्याच मुलीची पत्रिका आहे ना? तर मारुती म्हणतात हो हो, नुकताच तिचा साखरपुडा झालेला आहे आणि लग्नही लवकरच होणार आहे. पण गुरुजी सांगतात की मला ना वेगळा संकेत मिळत आहे की तुझ्या मुलीचं लग्न तर झालेलं आहे, दुसरं लग्न आहे का तुझ्या मुलीचं? तर मारुती म्हणतो नाही, माझ्या मुलीचं पहिलंच लग्न आहे. तर मग गुरुजी म्हणतात नाही, मला तर वेगळंच वाटत आहे पत्रिकेमध्ये, पण बघूयात असं म्हणून. मग तिथून मारुती म्हणतो हो ठीक आहे, पाया वगैरे पडतो आणि मी येतो म्हणून तिथे डबल पाया पडतात आणि निघतात. इथे सीन चेंज झालेला असतो. तो चेंज झालेला असतो आणि इकडे पारूला आणि आदित्यला मंगळसूत्र घालण्यासाठी सांगितलेलं असतं गुरुजींनी. मग आदित्य मंगळसूत्र घेतो आणि पारूच्या गळ्यात घालतो. पारू खूपच खुश झालेली असते आणि मग त्यानंतर फेऱ्यांचा वेळ येतो. तर तिच्या आत्यांनी सांगितलेलं असतं की बाळा, जो पण तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेल ना तो आयुष्याच्या शेवटपर्यंत तो तुझा जोडीदार असेल असं मानून चालायचं. तर आता 7 फेऱ्यांना सुरू झालेली असते. मग ज्यावेळेस तो तुझा हात हातामध्ये धरेल ना तर तुला असं वाटेल की ह्या हातामध्ये जर आपण हात दिला तर आपण अख्ख्या दुनियेशी लढू शकतो म्हणून. तर अग्नीच्या साक्षीने आता फेरे होतील. फेरे 7 वचनं असतील. तर पहिला फेरा असेल आपण अर्धांगिनी असण्याचा त्याचा, दुसरा फेरा असेल वडीलधाऱ्यांचा आदर करण्याचा, तिसरा फेरा असेल तुझी रक्षा करण्याचा किंवा तुला जबाबदारीने वागवण्याचा, चौथा फेरा असेल समान न्याय द्यायचा. आणि मग त्यानंतर पारू म्हटलेली असते की सावित्री आत्याला का सगळे वचनं आपणच द्यायचे का, नवऱ्याने काही द्यायचे नाही आहे का? मग आता पाचवा फेरा जो देतीये तो तू देतीये नवऱ्याला असं म्हणून सावित्री आत्याने तिला सांगितलेलं असतं. पाचवा फेरा, पाचवं वचन, त्याच्यावर येणारं संकट पूर्णपणे तू झेलायचं. सहावा फेरा, सहावं वचन, त्याच्या निर्णयात खंबीरपणे किंवा प्रामाणिकपणे तू उभा राहायचं. आणि आता शेवटचं वचन म्हणजे सातवं, तुम्हाला होणाऱ्या बाळाची जबाबदारी तुम्ही दोघांनीही चांगल्या प्रकारे स्वीकारणे. मग असतात आणि मग पारूच्या लक्षात येतं मंगळसूत्र म्हणजे धागा नसतो तर एकमेकांना दिलेली वचनं असतात. डायरेक्टर उठतो आणि म्हणतो कट, खूप छान झालेलं आहे. आदित्य लगेच सगळं काढत असतो आणि डायरेक्टरकडे जातो आणि म्हणतो की खूप छान झाले. प्रीतमही म्हणतो ब्रो खूप भारी झालं आहे आपलं हे. आणि पारू तिथेच थांबलेली असते, सगळं पाहत असते काय झालं आहे ते. ते सगळ्यांना जाण्यासाठी सांगतात किंवा सगळं तिथला सेटअप उचलण्यासाठी सांगत असतात. आणि मग आदित्य चेंजिंग रूममध्ये जाऊन बसलेला असतो. त्याच्या लक्षात येतं की आईने सांगितलेलं असतं की पारू जर मॉडेल म्हणून हवी असेल तर हरीश तिचा नवरदेव म्हणूनच तिथे उभा शूट करेल. आणि तिथे येते आणि म्हणते तू आईला सांगितलं, वहिनींना सांगितलेलं आहे का? हे वहिनींना काहीच माहीत नाही आहे, तू फोन केला होता ना? तर मग आदित्य म्हणतो की काकू आईने सांगितलं होतं की 2 तास मी मीटिंगमध्ये आहे, त्यामुळे मला वेळ नसणार आहे. तर मग दामिनी म्हणते की आता काय करणार आहात, आता विचार करून उपयोग नाही आहे ना, पहिलंच सांगायचं होतं ना ह्या सगळ्या गोष्टी. मग प्रीतम म्हणतो जाऊ दे ना, आपलं लाईव्ह शूट होतं, झालं ना आता व्यवस्थित झालं आहे, आपण घरी गेल्यानंतर ना आईचा मूड बघून आपण सगळ्या गोष्टी सांगूयात म्हणून. आदित्य प्रीतमला बोलतो की जा बघ पारूचा आवरला आहे का, आपण निघूयात म्हणून. मग तो प्रीतम पारूकडे जातो आणि पारू असे विचारातच पडलेले असते. आत्यांनी सांगितलेलं असतं की मरेपर्यंत तरी मंगळसूत्र काढायचं नसतं शेवटच्या श्वासापर्यंत. आणि मग तेवढ्यात प्रीतम येतो आणि प्रीतम म्हणतो अगं तू मंगळसूत्र तसंच ठेवले, काढ ना, विसरली असशील म्हणून. तर ती म्हणते नाही प्रीतम, सूत्र काढायचं नसतं लग्न झालेल्या बाईने आणि माझं लग्न झालेलं आहे. मग प्रीतम म्हणतो अगं पारू ते शूट होतं ना, झालं आहे, संपले ते शूट, आता काही टेन्शन नाही आहे, चल आता असं बोलत असतो. तर मग ती म्हणते खोटं लग्न होतं असं बोललेलं असतो प्रीतम. मग ती प्रीतमला म्हणते काय खोटं होतं प्रीतम सर सांगा बरं, ते मंत्र विधी सप्तपदी सगळं तर खरं होतं आणि मला सावित्री आत्याने खरं लग्न सांगितलेलं आहे आणि ते सगळंच इथे खरं खरं झालेलं आहे. प्रीतम म्हणतो तू माझ्याशी मस्करी तर करत नाही आहे ना? मग पारू म्हणते नाही, हे मंगळसूत्र तर मी मरेपर्यंत किंवा माझा श्वास संपेपर्यंत तरी काढणार नाही, कारण माझं लग्न झालेलं आहे. इथे एपिसोडचा शेवट होतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.